तहसीलदार यांच्या आदेशाची अंमलबजावणी कशी केली जाते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कायद्याचेच म्हणजे तुमच्या फायद्याचे बोलूया. माननीय तहसीलदार यांना मामलेदार कोर्ट ॲक्ट प्रमाणे कामकाज चालवून एखाद्याला कब्जा देणे, एखाद्याकडून कब्जा घेणे व देणे असे अधिकार आहेत. बऱ्याचशा केसेस या कायद्याच्या कलम 5 प्रमाणे चालवतात, ज्यामध्ये चालू वहिवाटीचा रस्ता अडविला जातो, तसंच रस्त्यावर अतिक्रमण केले जाते, तसेच ज्यामध्ये चालू वहिवाटीचा रस्ता बंद केला जातो. ज्यांनी अशी कृत्य केली त्यांच्याविरुद्ध मनाईचा आदेश द्यावा असा दावा माननीय तहसीलदार यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे केले जातात. त्या केसेसची सुनावणी दिवाणी न्यायालयामध्ये दाव्याची जशी सुनावणी होते त्याप्रमाणे होते. विरुद्ध पक्षकारांना नोटिसा काढल्या जातात, त्याचप्रमाणे त्यांचे म्हणणे देखील घेतले जाते, जाबजबाब घेतले जातात, अंतिम युक्तिवाद होतो. त्यानंतर माननीय तहसीलदार हे योग्य तो आदेश पारित करतात. परंतु जेव्हा हा आदेश माननीय तहसीलदार साहेब करतात त्या आदेशाचे पालन ज्यांच्या विरुद्ध आदेश झालेला आहे त्यांनी केले नाही तर त्याबाबत कायद्यामध्ये काय तरतूद आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 21 यामध्ये माननीय तहसीलदार यांच्या आदेशाचे पालन केले नाही तर कोणकोणत्या गोष्टी करता येतात याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की जर माननीय तहसीलदार साहेब यांनी एखाद्या व्यक्तीला कब्जा देण्याचा आदेश केला आहे किंवा एखाद्या व्यक्तीचा गेलेला कब्जा करण्याचा आदेश दिलेला आहे, तसेच रस्ता अडवलेला रस्ता खुला करण्याबाबत आदेश केलेला आहे, तसेच रस्त्यावरील अतिक्रमण दूर करण्याबाबत आदेश दिलेला आहे, त्यांनी पालन केले नाही तर त्यांच्या विरुद्ध ज्यांच्या विरुद्ध आदेश झालेला आहे त्यांनी पालन केले नाही तर तहसीलदार यांच्याकडे अंमलबजावणीचा अर्ज दाखल करू शकते. त्या अर्जामध्ये माननीय तहसीलदार साहेब हे ज्यांनी त्यांच्या आदेशाचा भंग केला आहे त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करू शकतात. माननीय तहसीलदार साहेब त्यांच्या मनाई आदेशाचा भंग केला म्हणून नवीन भारतीय न्याय संहितेच्या कलम 223 प्रमाणे गुन्हा सुद्धा होतो. त्यासाठी 6 महिने कारावास व 2000 रुपये दंड देखील होऊ शकतो, अशी तरतूद या कलमान्वये केलेली आहे. जर माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाचे पालन केले नाही तर तो आदेश जर लोकांच्या जीवितास हानी करू नये याबाबतचा असेल तर तरीही तो आदेश मानला नाही तर त्या व्यक्तीला एक वर्षाची शिक्षा होऊ शकते, तसेच दंड देखील होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा.